नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. गुरुवार एक आठ दोन हजार चोवीस दुपारी ठीक तीन वाजता कर्जत मुक्कामी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे कर्जत ग्रामस्थांनी. निमित्त आहे श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांचा रथ यात्रे निमित्तानं एक भव्य दिव्य मैदान सालाबाद प्रमाणे याही वर्षी कुस्ती मैदानचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. या वर्षी कुस्त्या जाहिरातला जोडून घेतलेल्या आहे, खूप चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. लोकनेते कैलासवासी पैलवान रामभाऊ बाबूराव धांडे यांच्या स्मरणार्थ श्री संत गोदड महाराज किताब व दोन किलो चांदीची गदा आणि रोख रक्कम देऊन एक नंबरच्या पैलवानना पैलवानचा सन्मान केला जाणार आहे. विजय पैलवानचा चांदीची गदा आणि रोख रक्कम असं बक्षिसाचं स्वरूप असणाऱ्या खूप चांगल्या कुस्त्याही खाली घेतलेल्या आहेत. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर खाली सगळ्या कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत. बघूया एक नंबरसाठी कोण खेळणारा. पैलवान विक्रम शेटे ऑल इंडिया चॅम्पियन आहे, राशींचा पैलवान आहे, देशमुखवाडी गावचा, अतिशय लढाऊ पैलवान, इचलकरंजीला सरावाला आहे आणि टक्कर आहे पैलवान संतोष जगताप बरोबर, पंढरपूर जवळचा पैलवान. त्यानंतर न कुस्ती घेतलेली दोन नंबरला पैलवान प्रशांत जगताप, कुंभरगावचा पैलवान, करमाळा तालुका आणि विरुद्ध पैलवान बंटी शेळके, उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळकेचा बंधू आहे. अतिशय लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा. दोन्ही कुस दोन्ही पैलवान खूप चांगले आहेत. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान भारत मस्के, अनेक मैदानं त्यांनी गाजवलेली आहेत, स्पर्धेतही चांगला पराक्रम केलेला आहे. पण भारत मस्केची कुस्ती घेतलेली पैलवान रामा कांबळे बरोबर, तोही लढाऊ पैलवान आहे. त्यानंतर ना कर्जत केसरी किताबाचा मानकरी एक पराक्रमी पैलवान रोहित मोडळे, कर्जतचाच पैलवान, राशीनजवळचा पैलवान, पण टक्कर आहे पैलवान राहुल काळे बरोबर, तोही लढाऊ आहे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत. विशेष उपस्थिती, प्रमुख उपस्थिती म्हणजे मध्ये अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काकासाहेब पवार उपस्थित राहणार आहेत कर्जतच्या मैदानाला. श्री संत गोदड महाराज यात्रेच्या मैदानाला काकासाहेब पवार उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, सगळ्यांचाच आवडता पैलवान अभिजित दादा कटके हे सुद्धा या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. खाली कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण बघूया. आणि आपल्या सोबत आहेत पैलवान प्रवीण कांबळे युट्यूबर, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. प्रवीण, कर्जतच्या मैदानाला आजपर्यंत कुस्त्या होत होत्या, फिरवून मैदान होत होतं, पण कर्जतकरांनी श्री संत गोदड महाराज यात्रा कमिटीने या वर्षी कुस्त्या जोडून घेतलेल्या, फार चांगलं. तुम्हाला काय म्हणायचं या गोष्टीवर, काय सांगायचं?
मला एक सांगायचं आहे की सगळ्या अं, कुस्ती शौकीनांना किंवा कुस्तीप्रेमी जेवढे आहेत पैलवान मंडळी, ह्या वर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी मैदान घेतलेलं आहे. तर सगळ्यांनी ह्या कुस्त्यांचा कुस्ती बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं, कारण का एक नंबरच्या कुस्त्या एक नंबर जोडलेल्या आहेत कुस्त्या ह्या. तरी सगळ्या कुस्ती प्रेमींना एक विनंती करतो की सगळ्यांनी कुस्ती बघण्यासाठी कर्जत या ठिकाणी यावं.
खरोखर खूप चांगल्या कुस्त्या, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि खाली कुस्त्या जोडलेल्या आहेत. खूप चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. खरोखर कुस्त्या जोडण्याचं आपण प्रत्येक मैदानाला कौतुक करत असतो, पण नक्कीच सगळ्यांनी कुस्त्या बघायला या हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.